गुरुवारी मध्यरात्री घडली पालघर मधून हिट अँड रनची घटना दुचाकीवरील तरुणाला स्कार्पिओने दिली जोरदार धडक तरुणाचा झाला जागीच मृत्यू मिळालेल्या माहितीनुसार पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाणे हद्दीत रात्री एक वाजताच्या सुमारास दुर्वेश येथून ड्युटी संपवून एकोणतीस वर्षीय सागर गजानन पाटील हा तरुण दुचाकीवरून मनोर येथे येत एत असताना मनोर येथील नदीच्या गणेश घाटाजवळ मनोरहून महामार्गाच्या दिशेने जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या भरधाव वेगातील स्कॉर्पिओने सागरच्या दुचाकीला धडक दिल्याने सागर गंभीर जखमी झाला त्यावेळी कार चालकाने सागरला रुग्णालयात नेण्याऐवजी तेथे सोडून पळ काढला त्यामुळे सागर पाटलाचा उपचारा अभावी दुर्दैवी मृत्यू झाला मात्र मनोर पोलिसांनी काही वेळातच बत्तीस वर्षे सचिन गोरख स्वरूपसे या एका आरोपीला ताब्यात घेतले आहे तर अन्य एक जण फरार असल्याचे बोलले जात आहे आपण पाहत राहा निर्भीड समाचार